ये बाय बावड्या, तुला सांगते आता, ही पोर कशी असो नकार द्यायचा नाही.
हा.
कारण या बाय, आता तो इतकं वय झालं, इतकं वय झालं ना, आता पार तो गौऱ्या मसना जायची वेळ आली.
अजिबात नाही देणार. हा ना.
आता हे लास्टच खळ आहे बरं का.
हा ना.
हे ते बाय पाहुणे.
तू म्हणती ना, तुझं ऐकून मी आता आहे ना काहीच आत्रपणा नाही करणार.
पण मी काय म्हटलं, म्हातारीला कशाला आणायचं सोबत परत?
नाही नाही,
हं?
एवढं
आईला राहू दे.
नाही नाही, राहू दे, राहू दे बाबा.
लांबून आपण आलोय.
माय माय म्हातारी असली का सगळी जमाजमी करील ती.
ये म्हातारे, ही म्हातारी.
हा, आईला राहू द्या बर का.
हा.
आणि या बाय, ते तिथं दिसते पाहुणे बर का.
हा.
हा, आणि गप बसायचं.
हा, बाहेरच बसील.
तुला सांगते, आतापर्यंत लय पोरींनी तुला नकार दिले, ही पोर कशी असं धरून घ्यायची.
हम्म.
आता लुळी पांगे असू दे, ते करून घे.
हा, नाही माणूस नको, कारण तो आता काय राग नाही राहिला आता.
बरं, आता तू आहे ना, तू सांगशील ना तसं मी करेन.
हा, बरं बरं.
चालतं. हा.
चालते म्हातारी.
आता हे जमायलाच पाहिजे.
राम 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 राम.
राम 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 राम.
ते शेंगोळी तुम्हीच ना?
हा विषयामुळेच.
हा.
आणि तुम्ही काकडे का?
हा.
मग
अहो, रस्ते चांगले नाही ना, एवढे खड्डे.
काय झालं तर सरपंचाला जाऊन सांगितलं मी.
हा.
म्हणलं अरे भाऊ माग पाहुणे येणार आहे महापुरीला पाहायला, तुला टपकन रस्ता चांगला कर. पण काय ते सरपंच करणच.
आता तिकडे पहा किती लांब गाडी लावली रस्त्याला,
बरं, मी चटई घेऊन येते.
हा का? म्हणजे हायवे रोडला लावली का?
हायवे रोडला.
अहो तिकडून आम्ही चालत चालत आलो, आम्हाला बसू द्या तर खरी.
मग हा.
हो या या मजा ए ए पुरी चटई आण, नाही तर गोदड्या गोदड्या आण गोदडी.
आई सर दादा,
नको नको.
ए गोदड्या.
अहो गोधडी नका.
ए गोदड नको. ए नाही नाही नाही
नाही, आम्ही खालीच बसतो,
हा
नाही नाही, खालीच बसत आम्ही.
खालीच बसतो, नका राहू दे.
गोदडी नको. मग बसा खाली, बसा बसा.
गोदडी बसती नाही आम्ही.
बसू दे.
नाही नाही याच्यावर ये.
खुर्ची घ्या, घ्या ना खुर्ची, खुर्ची घ्या ना.
बस. अहो खुर्ची काला खाली टाका बारकी पैसे. बसा हो.
हा
हा, बस.
खाली बसा ना.
हा हा.
बसा खाली बसा. ए पुरी ए
दादा इकडे हा.
माझ्या चपला राहू दे.
हा.
आणि तू काय कर, तो मम्मीचं आवरलं पाय वय.
हा. हा.
ए बाबा, खाली बैस ना.
I I I.
याला काय सांगावं काय?
खुर्ची दिली ना मला.
हा.
हा कोण आहे?
माम भाऊ आहे.
मामे भाऊ या.
त्याला तीन पोरं झाले तरी अक्कल नाही अजून.
म्हणजे मामाचा पोरगा आहे का? मामाचा पोरगा आहे का तुमचा?
हा.
आणि या
ही बहीण आहे.
ही नेवरदेवाची बहीण आहे, ही नेवरदेवाची आई आहे, हा आमच्या मामाचा मुलगा आहे.
म्हणजे नवरदेवाची आई का?
हा.
म्हणजे आई अजून जिवंत आहे बा.
हा मग आता
हा, मग आत्याच्या कपाळाला तांदूळ लागल्याशिवाय नाही जाणार.
जे जिवंत आहे म्हणजे तुम्ही माणसं मारायला निघले काय आमच्या घरातली?
नाही नाही, आता तुमचा मुका दात तर राहिले. अहो
ए, पोरगी घ्यायची आपल्याला. शांत बसा.
पोरगी.
ए, तुला सांगेल ना गप्प बसायचं म्हणून. हा
हा, सबर सबर नको करू ना भाऊ.
हा हा.
का हो?
हा हा
एक विचारू तुम्हाला, आई तर तुमच्या भावाचा कलर एकच आहे अजून, आणि तुम्ही पहा बरं कसे आहे.
ए
हा
नाही, ती फुयावर गेली.
ते कलर नाही, कलर कलर तर नको काढू
हा, मी ना
तिच्या फुयावर गेली.
काही.
फुयानो गेली.
यांच्या कलर म्हटलं माय लेकायचा.
हे तिकडे सारखा नवरी आली का नाही?
अहो मी मा फुयानो पडली, मा फुया लय गोऱ्या लय गोऱ्या.
तिकडे सारखा आले.
हा का? मग तुमचा म्हातारा गोराच
हा,
हे
असेल ना?
हा, मा
हो सर का हो?
सारखा.
म्हातारा गोराच होता.
हा का?
एक मिनिट.
या आयो पडले बा.
हा हा.
हा, आई इकडे सरक.
हं.
पण पाहुणे दातले लवकर पडले पण.
अहो जातच
आओ
ते लय दिवस दूध पेलं म्हणून.
नाही. काय?
हा हा, म्हणून त्याचे लवकर दात पडले.
दुधाचे दात पडेल आता.
माय माय म्हातारीचा लय लाडका, लय लाडका, फार मोठा होस तो पेतो आता.
मग एकच आहे का आईला?
हा एक.
हा, एवढाच आहे बाला तुमचा.
एवढाच आहे, मी एक पोर आहे, आम्ही दोघच भाऊ बहिणी.
हा हा का?
हा बरं, मी काय म्हणते, आम्हाला जास्त टाइम नाही, आमचं पोर लय मोठ्या सर्व्हिसला आहे ना.
कोणता?
ये ते मग आम्हाला लवकर घरी जायचंय, मुलीला बोला.
ए ज्वाला,
ए तू आता मला उठ.
जलवा, ए जलवा,
इकडे बाई, इकडे बाई,
का बरं?
अरे अरे मोड द्या, उठ ना तिकडे बस ना.
इकडे बाईच ना. अरे याला काय डोकं
ए अरे काय आईला, काय तुमचं माम भाऊ?
ते
अहो बुड्यानं बुड्यानं बा चोपडा उडावला त्यानं.
गोळ आहे ते बरं.
थोडा थोडं थोडं डोक्यात सटकेल ते.
समजून घ्या थोडं त्याला.
हा इकडून ये बाई.
बस तिथं.
हा, बस बस,
तू बस इथं, तू बस.
नाही, मी माझ्या दादाजवळ बसत राहते.
तुम्ही तिकडे सारखा, तिकडे सारखा.
मी माझ्या दादाजवळ बसत राहते. दात थोडं मागं सारखा ना.
नवरीला तर लई पांगलं
मी काय हा
हा, तुम्ही इकडे बसा ना इकडं.
बोल.
पोर चांगली दिसते हा.
हा
जा पाकून घे जरा व्यवस्थित. हो काय करू राहील तुम्ही?
ऐ,
हा काय नाही काय नाही
पाहत होतो.
चांगलं भाव जाऊ द्या दर्शन चांगलं.
मग हे पाय पाहिलं घे ना अजून.
नाही नाही, अहो लय मागणे येऊन गेले, पण त्याच्या तोला मोला सारखं मागणंच नाही आलं.
नाही आजी नाही नाही.
त्याला पसंत झालं तरी.
तो दिसायला एवढा सुंदर, तुम्हाला सांगते, एवढ्या मोठ्या सर्व्हिसला त्याच्या त्याच्या जोगती पोर आम्हाला आजपर्यंत भेटली नाही,
मोठी नोकरी आहे. हा
हा का?
म्हणून तो राहिला नाही तर काय.
काय सर्व्हिस लायक
हा ते काढायला याच याच्यामध्ये
हम्म. नाही ठोकायला आहे आम्ही.
ठोकायला?
हा नाही नाही, हे बिअरचे बुच आहे ना, ठोकायला आहे मी ते
नाही नाही, हा म्हणजे असे बुच काढितो आणि परत ठोकून देतो कंपनीत.
ठोकून द्यायची कंपनी.
म्हणजे ठोकायला का?
हा
हा तुम्हाला सांगते,
अरे भारी ड्युटी.
सातपूरला कंपनी आहे ना ती.
लाख रुपये पगार आहे
2 लाख, 2 लाख.
लाख?
वर्षाचा, वर्षाचा लाख रुपये पगार
बापरे,
अय येड्या, 2 लाख महिन्याला.
याला काय माहित नाही, याला कळत, याला काही सांगितलं की नाही कधी?
नेमका महिन्याला आहे का वर्षाला आहे मग?
यायला काय येड.
महिन्याला आहे बाई 2 लाख रुपये.
हा
आहे नाही का? सांगायचं नाही.
मग
बरं मी काय म्हणते, आई मुलीला नाव गाव विचारून लवकर,
हा,
हा
परत पोराची पसंती ते सगळं विचारून घ्या पटापटा.
थोडं वर हे करा ना.
हो, हात नका लावू पदराला, नंतर पहा.
का बरं?
तुम्ही कोण आहे मुलीचे?
हा मुलीचा बाप आहे ना,
मुलीचे कोण आहे तुम्ही? हा का?
हा
आणि
ही मुलीची पोर आहे.
म्हणजे पोरं आहे का?
हा मग
बावड्या
मम्मी ती मिळाली.
क्या हा
बावड्या पोर आहे तिला एक लग्नात.
क्या लय मोठी. पण आपल्याला पोरगी पसंत आहे.
तोंड दाखव ग बाई.
झाला कर मोकळा करतो.
तोंड दाखव.
छान आहे हो,
हा
पाहू घ्या पोरगी,
पसंत आहे का बावड्या तुला?
हा मला पसंत आहे, पण ही पोरगी बरोबर येईल का आमच्या घरी येईल का तिच्या बरोबर?
बाबरावचं बे नाही. हा आणि मग
मम्मी मामा मला सोडून कुठंच राहत नाही.
अजून तिच्या मम्मीला सोडून कुठं राहिली नाही.
हा
डब्याला चालली तरी सगळं राहते.
तिचं लग्न करावं लागेल तुम्हाला, ते मान्य करा.
हा मग मी आहे ना, लगेच तुमच्या घरी घेऊन जा, मी लगेच तिला घेऊन येतो इथं.
हा मग तुम्ही काही करा तिकडे गेले.
हा
हा मग म्हणजे आता अपेक्षा आहे
पाहत
दादा, तो म्हणतो म्हणे हिचं लग्न झालं का लगेच त्याच्या संग करू.
ना ती.
अगं मग या पाहुण्याच आहे ना, आता तो आला जाऊ दे, तो
हा.
मामे भाऊ आहे मी.
हा पाहुणा आहे ना, तर त्यांचा मामे भाऊ आहे.
हा. हा का?
आणि मग आता तू यांच्या बरोबर गेली, मग ते यांना देऊन टाकतील ना, मग चांगलं आहे ना.
हा.
आणि मग हा.
बर का पाहुणे, मी काय म्हणते, त्यांचं नंतर पाहू, आधी यांचं होणं गरजेचं आहे.
हा, मग तुमचा
माझं व्हायला का?
कारण आहे ना,
मी आता चालू आहे हेच पा,
हा.
हे दोघे थोडे थकेल गिरायचे, आधी यांचं पाहणं गरजेचं आहे.
या पोराची काळजी आहे जास्त मला.
हे नंतर
नाही नाही बाई पोता केले नाही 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 नाही
नाही नाही मग
नाही का?
नाही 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 नाही.
आणि तिला एवढी मोठी पोर आहे म्हणते थकेल नाही.
आबा आबा ऐक ना,
हा
लय काळा आहे,
ए जाऊ दे, असू दे, देवाने दोनच रंग दिले.
हा.
हा असं नाही म्हणायचं कधी.
मला नाही आवडत.
मग आता कवर राहत इड सांग मला भाऊ बंद असं त्या
मग काळे
आणि दादा,
पोर लागणार जोगती आली त्या.
माई पोरगी एवढी गोरी, मी एवढी हे काळ.
आणि मला ते लोक नाव ठेवतील म्हणजे तो बाप एवढा काळा कस काय, कोणत्या डांबरातून उचलून आणलं म्हणजे.
पाहत
बाई बाई, देवाने दोनच रंग दिले, तो जरी काळा आहे पण त्याच्यात गुण लई आहे.
ते
मग
त्याच्या वाहनावर नका जाऊ, लय गुणाचा आहे तो.
किती दिवस तुला तिकडे तो किती दिवस ठेवेल तुला?
हा.
4-6 महिन्यात तोही लग्न करून देईल, तो बिअरच्या कंपनीत ठोकायला आहे.
अहो
आणि त्याला दात नाही म्हणे, अजून दूध पित म्हणे तो.
हा? मग जाय ना पियला का हो त्याला विकत
मी काय म्हणते,
ए तातच काय करायचंय?
आणायचंय?
दातांशी काही घे नाही का सगळे?
नाही नाही याला तो दूध प्यायला का विकत आणायचंय?
हा
घरी गाय आहे तुमच्या, जाय ना प्यायला.
मग गाई आहे. मग 10 गाई आहे.
बरं, मुलीला काही नाव बिव
आहे ना, नाव सांग.
हा
आहे ना? सांग बाई नाव.
जलवा.
बाबरावचं नाव.
अगं जालवा बाबूराव शेंगुळे.
तुला
पोरगी काय हिसत राहते का काय अशी ही?
कोणती?
नाही, माझ्या मम्मीला हसायची सवय आहे.
नाही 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 नाव नाव सांग.
असू द्या असू द्या, सांग बाई नाव सांग.
जलवा बाबूराव शंगुळे.
पहा आता ही डोक्यातून जायला काही.
अगं काय काय तुला काय झालं?
नाही, तिला मधून मधून आहे ना झटके येत राहते.
अय, अशी करायची का पोरगी तुला?
यायला
नाही, तिला बोलते ना तसे.
नाही नाही घरी नेऊ आम्ही डॉक्टरकडे नेऊ एखाद्या तिथं.
अरे पण का तुम्हाला करायला काय अडचण नाही ना? हा फक्त हसती ना, मग जाय ना, हसल्या काय होते?
हा तिला डॉक्टरकडे नेऊ एखाद्या.
बाई
चांगली आहे,
तुम्हाला करायला काहीच प्रॉब्लेम नाही.
तिनं मला सुद्धा हसता हसताच पैदा केलं.
चांगली आहे, आज
हा
बाई, तुझं शिक्षण किती झालं ग?
हा,
मी ग्रॅज्युएट आहे.
हा, छंद बिंद आहे का काही?
आहे ना.
काचा?
डान्स करायचा, ऍक्टिंगचा.
नाचायचा.
हा का? अरे वा, छान छान.
मला बी शिकवलं तिने नाचणं.
हा ना, पोर तुमच्यापेक्षा लई चाबरी दिसती.
हा,
हा नाही नाही लई चावली.
हुशार आहे लय.
हा
हा ना.
ते तिचा बाप, हिचा बाप आहे ना, पहिला लय चंचल होता, लय बुद्धी त्याला.
हा हा ना.
हा पण तो ऍक्सिडेंट बंद झाला, गेला पुरीचं कुकू पुसलं मावाला, काय सांगायचं.
हा हा. बरं, तुम्हाला मुलाला काही प्रश्न विचारायचे?
हा मग विचारू ना, तुमचं घ्या ना, तुम्ही घ्यायचं विचारू.
हा, विचारा विचारा विचारा, आमचं झालंय बरं.
पाहुणे नाव सांगा तुमचं काय.
माझं नाव
हा
नाव आता तुम्हाला सांगेल होतं सगळं आधी, आधीच सांगेल होतं मी.
कवा?
आता चांगलं का लाजत राहिली म्हणून यायला.
हा
अहो आता तुम्ही घरी आले मावाल्या, पुरीला जसं विचारतच मला विचारावं लागेल ना.
या बाय, सखाराम नामदेव हलवे.
आज
आता काय आलवे तुम्हाला माहिती नाव पूर्ण.
अहो आड नाव माहिती, पण तुमचं पूर्ण नाव माहित नाही ना.
हो, ते काय माहिती का, मा भाऊ जास्त बोलत नाही, त्याच्यामुळे आता मी सांगितलं नाव तुम्हाला.
हा सखाराम नामदेव हलवे का?
हलवे.
हा
हा, शिक्षण लय झालं, पुरीपेक्षा जास्त
किती किती
लय शिक्षण होईल.
लय होईल.
जन्मतारीख काय तुमची जन्मतारीख?
जन्मतारीख.
त्याची जन्मतारीख 2/6/86.
हम्म.
86.
हा.
वाटत नाही.
आताशी सदोतीस चालू आहे.
सर्व.
हा.
मग तुझा एकच वय आहे काय?
नाही नाही.
हा.
मग काय टेन्शन?
नाही नाही, ती 2 वर्षांनी टाकती.
हा.
याचे दात काय झालं बरोबर पडले.
काय आपण ते नाही विचारत आता, काय नाही पडले.
अहो ते कंपनीत कामाला होता ना, जसं
ते बुचाला ओढायला असेल ना बेरचा.
हा.
उडालं तसं दातावर बसलं.
ते बेरची बाटली ना ग, येर धरते ना, हा खोलायला गेला असेल आणि गप्प्या तोंडा उडाला असेल.
आणि तुम्हाला सांगू का, आम्ही माप गेले दाताचं, दात आम्ही लग्नाच्या आत बसून.
कवा
हा का?
ये ना.
पहा बरं, तर महापुरीला त्रास होईल बरं.
नाही नाही नाही, काहीच नाही.
बचावे बसवायची त्याला.
महापुरीला त्रास नाही झाला पाहिजे कारण बसू दे ना.
नाही नाही, काय नाही नाही, काय त्रास होईल तिला?
अजून त्याच्या आईचे दात नाही पडले आणि लेकाचे पडले.
बरं तुमच्या पुरीला पोर पसंत आहे का विचारून घ्या.
ए. हा.
ए बाबा बसून घे बर का, पप्पी घेताना त्रास होतोय मग.
थांब रे बाबा, काय त्रास नाही होत, तू नको बोलू मधी, याला काही कळत नाही काही गोष्टी.
हा, आता तो काय पप्पी करा या वयामध्ये?
ए, घेईल माझी मी पण काय केलं.
ऐ तुला काय सांगितलं होतं रस्त्याने? हा ग बस. बरं बोला पाहुणे, पुढचा प्रश्न विचारा.
पाहुणे, तुम्हाला मामा आहे का?
मामा आहे ना.
हाय ना.
केवढा आहे?
हा
मामा मोठा आहे.
आपण तुमच्यापेक्षा लहान आहे का मोठा आहे?
मोठा आहे.
हा का? कुठला आहे तो?
विसवळ.
हा. इसोळचा आहे का?
हा.
मावशी?
मावशी एकच आहे आणि मामा एकच आहे आम्हाला.
मावशी एक आहे.
हा का? पण मामा लहान आहे असेल ना
नाही नाही, मामा मोठा आहे.
दोन होते.
तुमच्यापेक्षा?
हा, माझ्यापेक्षा मोठा आहे.
घरी जायचं चांगले असेल मामाचे.
हा, मग मामाच्या घरी जाईल.
लय मामाची इस्टेट लागल तेवढी इस्टेट मामा.
मग
हा का?
हा.
जंगल आहे भरपूर असेल मामा तिकडं, फॉरेस्ट ते.
लई लई.
हा
यायचं पहिले कुठं व्हायला होतं का?
हा
नाही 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 नाही
चार लग्न झालेले, चार.
हा
हा.
झालंच नाही. तुमची पोर तरी दुसऱ्याची आहे, आमचं झालंच नाही अजून.
हा,
ए अगं चार झाले ना, असं काय बोलते?
काय खोटं काय बोलत आहे?
अहो,
खोटं बोलायचे नाही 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 झाले.
हा, खरं बोल नको नको पाय रे भाऊ,
अहो ते थोडस समजून घ्या
ते
भडकतील ना ते लोक.
तुम्ही.
ना, हा सत्य नाही ते.
म्हणजे हे सट केले का?
काय आणलं मग तुम्ही याला संग?
अहो,
ए, गोळ्या घेऊन ये वय.
थोडा डोक्यातून जायले, जाऊ द्या, त्याचं नका मनावर धरू.
याला गोळ्या चालू आहे. ए, याला गोळ्या नाही दिल्या का सकाळी याला?
गप ना बाबा, ते आज घाई घाई मध्ये राहिली म्हणून ते तसं करू राहिले. जाऊ समजून घ्या.
हा.
नाही पोरगी याला देणार नाही, आता सांगून ठेवतो.
हा, नाही नाही,
नाही नाही नाही, ये येड्यांना पोरगी नाही.
ए मग मी होऊन देणार नाही लग्न मग, आधी सांगतो.
मग तुला करतो की, तुला करतो का?
अरे तू का
नाही मला ही करायची नाही.
आय माहिती तिकडे मापासून लांब बस. हा बडचक्या.
ए बाशा, अरे गप ना बाबा. बरं मी काय म्हणते, आधी यांचं करून घ्या ना, हे लई वेटिंगला आहे कावापासून.
हा.
बरं, पुरीला किती उंडा द्यायचं तुम्ही?
उंडा? अरे मला उंडा द्यायला पाहिजे तुम्ही.
अहो एवढे मागणे येऊन गेले सगळे, म्हणा तुम्हाला हुंडा देतो हुंडा देतो, आणि आधीच
10-10 तोळे सोनं द्यायला तयार आहे मी.
अहो मग करून टाकायचं ना हो.
नाही नाही, आणि पोराला पोरच पसंत येत नव्हती.
हा,
अहो एक लंगडी तर एक पांगडी तर एक कशी.
मी इपटल्यामुळं हा म्हणलो मी.
5 लाख रुपये हुंडा सांगा दादा.
लय काळ आहे.
असं
काय माहिती का आमच्या पोरीला तुझं मन नाराज करू राहिली हो.
काय नाराज?
सारखी मध्ये लय काळा आहे, लय काळा आहे, त्याला मुखात जात नाही, मग चिमटाई बसला तर काय म्हणते ना,
हा.
बरं मी काय म्हणते बाई,
वटाला वट लागले तर काय करायचं म्हणा.
आता तुमची पोरगी एवढी हिसती, ती कुठे गोडाची?
अहो ते हसती फक्त.
आणि तू दुसऱ्या वरचीच आहे ना बाई, जाऊ दे, घे सांभाळून.
नाही नाही. हा हा, आता दुसऱ्या वरती ये.
अरे डुचक्या, मी नुसती हसते तो पाय दिसायचा नाही दिवसा पण आणि रातचा पण.
हा. हा, सांगा जर आधार उभा
नाही नाही
मग तो रात्रीचाच येणार आहे तुझ्याकडे.
केला तर मग ही जर चापायला गेली बाई पोर, मानावर कुठे मानावर कुठे.
रात्रीचा बी
काय नाही.
हा.
बसतेच त्याला
ए, आम्ही एकाच पलंगावर राहू.
हा?
शोधत कुठं गेला कुठं गेला.
बरं आई, तुला पोर पसंत आहे का? सून तुला करायची, तू का ग बसली एवढी?
मला आहे बाई पसंत, पण मग आता तिथं असं नाव ठेवू
आईवरच गेलाय
हम्म.
राहिली पोराला.
आई आहे
नाही नाही, काय नाही काय नाही.
हा?
नवरदेवाची.
आईने चांगलं पिढ्या दिलं टेकून मस्त व्हायची.
मग काय.
आईला तर रडायला येऊ राहिली तिच्या लेकाला काळा म्हणल्यावर.
मग
हा.
बरं जा द्या, मी काय म्हणतो, बरं तुम्ही करून नाही का सगळं?
सगळं करून नेतो आम्ही.
हा.
लगेच लगेच उद्या.
माझ्या पोरीच्या नाव पैसे टाकायचे 5 लाख रुपये.
बरं बा, पुरीचे नाव 5 लाख टाका बरं का.
नाही, तिच्या नावावर नका.
मग
हे टाक टाक 15 लाख टाक.
ते आहे ना, तिला तिचं लग्न करून देऊ आम्ही, पैसे नाही टाकायचे.
हा, लग्न आम्ही
नाही नाही हो, पैसे
हा
एखादं पोर पाहून देऊ
टाका, पैसे
नाही नाही, लग्न करून देऊ
करू.
घ्या, पैसे घ्या,
आम्ही.
नाही, लग्न तुम्हालाच करावं लागणार आहे का?
अहो दादा, ह्यो आपल्या कोणी पैसे घ्या म्हणजे
पैसे घ्या, पैसे घ्या तुम्ही.
पैसे घ्या, लग्न
म्हणावं.
तेव्हा तुमचेच पाहुणे म्हणते पैसे
करू आम्ही आमचं.
हा.
घ्या.
अहो त्याला तुम्हाला
दादा,
नाही ना, आम्ही काही शिक्षण करू ना पोरीचं,
माहिती आहे का, गोळ्या चालू आहे गोळ्या.
दादा तुम्ही म्हणा मी लग्न करेन, तुम्ही पैसे घ्या.
शिकत असली तर.
बरं वाटलं तुम्ही 15 लाख देतो, पाहुणा म्हणतोय माय मी मा नातीचं लग्न करेल.
असं का?
हा.
अहो ते पोर डोक्यावर सटकेल आहे, त्याच्या माग तुम्ही
अहो
अहो सट केलं तुम्ही आणलंच का आले रे?
लागू नका.
ते आलं मागे लागून.
नाही नाही, राहू द्या.
आमची सटकून जाईल ना.
अहो आम्ही आणीत नव्हतं, गाडीला चिटकून आलो ते माग,
हम्म.
अच्छा चिटकून लवकर बघ काय
काय सांग. हा,
हा, मागच्या तिकीट आलं बसून ते.
बसून ते कवा आला आम्हाला कळालं नाही.
हा,
ते माग लागत नाही मग.
नाही तसं घरी ना गोळ्या दिल्या का शांत झोपत.
हा का?
ते गोळ्याच नाही देईल ना रात्री.
ताई, आता पोहे बिये नाही का? चहा पोहे.
ए
तुला सगळं भेटेल, तू दम धर फक्त.
आधी येऊ दे भाऊ, मग नंतर खाय. तुला मध्ये गेल्या
पोहे त्यांना तो काही
या बाय, आधी बावड्याचं लग्न जमणं गरजेचं आहे, कारण त्याचं लय झालंय आता वय.
सगळं घालतो तुला.
दादा,
याला खायचं पडले.
हा
दगडी कोणी आलेली तिथं?
बोल चालतं हो दे भाऊ एकदा.
बरं मी काय म्हणते, पुरीला पोराला दोन
आपण काय आला तू खायचं पाहू राहिला.
हा
शब्द बोलाय
हा
ये ए जाय बोलायला 5 मिनिटं.
बोलाय पाठवा, त्याला पाठवा दोन शब्द. बावड्या बावड्या
काय बोल
हा ना.
घे.
15 लाख 5 15 लाख.
हो.
थोडं त्याला
या बघ.
जायचं का?
विचारू घे.
अय, तू कुठं चालला?
ए बैस रे तू इकडे.
काय हा?
हे बाई, याला आहे ना हा
बसला हाय तुम्हाला हाय.
बैस भाऊ खाली बैस तू.
हा जा, यांचा क्लोज घ्या, क्लोज घ्या व्हिडिओ.
तू नको जाऊ द्यायच्या.
हा.
अरे अरे कुठं चाललाय?
अरे तू
ए नरसाळ्या, ते दोघात काय चाललाय तू?
त्याच्या हा?
हा तुमच्याकडे का राहायला?
ते आमच्याकडे राहत
जागा दाखवा ना मला
काय
लग्नाची जागा.
तो डोकं बिका फिरलं का काय?
ए, ए, दोन मिनिटं, दोन मिनिटं, ए 2 मिनिटं.
मला नाही लग्न करायचं. अरे सोड. हा?
काय झालंय? बसा.
पसंत
दादा
झालं झालं बोलला.
बावड्या.
पटली का?
नालायक म्हणून बाहेर मला म्हणतो लगेच जागा दाखव.
काय काय म्हणला?
काय
हा, याला लाज वाटत
लगेच जागा दाखवा.
या मग काय चुकीचं
ए
ना पोरा.
बोलला?
नालाय का
काय
बाई,
पटत का तुला?
काय चुकीचं बोलला? बाथरूमला आली असेल म्हणून तो बोलला असेल.
काय
लगेच हसते काला फुगतो.
नका ना.
तुम्ही उठा ना तापून.
ए
मी चुकतो ये मध्ये बोला देऊ लवकर.
आता हे मध्ये बोलतो.
हा, परत
हा
हा.
घ्या, परत घ्या,
हा.
हा.
बरोबर सांगा.
हम्म.
काय म्हणलं मग पाहुणा, काय म्हणतो?
तो म्हणतो लगेच जागा दाखवा.
काय रे? काय म्हणला?
अरे काय म्हणा?
काय काय म्हणला रे?
काय म्हणलं तू? या आईचा डाचरे जावा बेटी का ते.
अहो, काय झालं मला सांगा.
दादा, दादा येते दादा.
काय झालं?
अरे लाज वाटते की तुझ्या भावाला? हा?
अहो, मला बराच टाइम आता बाथरूमला जायचं होतं म्हणून तिला विचारलं मी.
काय काय विचारलं?
हा?
तिला म्हणलं लघवीची जागा दाखव.
हा, सांगा तुम्ही, सांगा आता.
आता आपण घरी नाही का म्हणून.
हा?
अरे भावड्या, ते बाहेर नाही चालत.
हा?
म्हणायचं मला बाथरूम कुठे ते दाखवा, लघवीची जागा काला म्हणतात.
तुम्ही सांगा, सांगा.
हो, आम्हाला हो, माझ्या लग्न द्यायचं नाही जाऊ.
नाही नाही, ऐकत नाही. या बियाचा पुष्कर टाक.
ओ, I, I, असं नका.
या
जाऊ द्या.
ए
आईचा नालायक का काय?
अहो, जाऊ द्या.
हा?
तुम्ही हे
ए ए,
हा?
बोलून घ्या ना, वरून आम्हाला शिकवता का?
अरे बाबा, बाथरूम.
नाही.
अहो, त्यांच्या मनात तसं नव्हतं बरं का तो.
हा, नाही नाही.
मला पोर द्यायची नाही.
हा?
नाही,
नाही नाही.
अहो.
हो.
तो आताच विचारायला लागला कल्लवी जागा कुठे आहे म्हणजे काय?
हा, चल चल.
हा?
हा, दादा, हा कोण राहिला वय
ए, ते इथं.
त्याला परत तो बघा.
तिकडं. हा.
काय म्हणतो?
ए, भावडे, अरे इकडं वळ.
काय म्हणतो? हा?
ओ पाहुणे, जाऊ द्या. मी काय म्हणते,
थांबा.
हा?
अहो मा भाऊ तसा नाही हो, लय गुणाचं लेकरू होतं.
ओ मावशी, आम्हाला द्यायचंच नाही माय म्हणते तिकडं.
नाही.
पण मी काय म्हणते, एवढ्या एवढ्या बातीवरून लग्न मोडणं चांगलं
ए,
ए बाई, तू नको
वाटतं का हो?
नाही, मला नाही करायचं लग्न.
आधी कुठे जाऊ आम्हाला. तो भाऊ तुला सोन्याचा असला तिकडे चुलीत घाल.
दादा, मला लग्न नाही करायचं. हा,
हा.
अहो लय शिकेल आहे तो.
नाही करायचं.
म्हणजे लोकांच्या घरी आला पोर पाहिला, पोरीला सांगितलं नाही 2 मिनिटं बोलायला आणि मग लगेच जागा दाखव.
पाहुणे, मी काय म्हणते, 2 लाख पेमेंट आहे.
याला पाहिलं का अजून? नाही, याला कोण दाखवले का लगेच जागा? महापोरीलाच कसं काय विचारलं?
अहो लघवीची म्हणजे तुमचा गैरसमज झालाय, म्हणजे लघवीला जायचंय बाथरूम दाखवा असं त्याला म्हणायचं होतं.
अहो.
हा बावड्या, अरे तो काय केलं?
हा? हा?
हा, तुला सांगत होते जिडं तिडं तू असा मुतत राहतो.
हा?
मी गेलो आपल्या घरच्या सारखं.
कायला घरच्या सारखं बोलायला बरं मी काय म्हणते
नाही, पण आम्हाला नाही करून द्यायचं लग्न मामा.
आम्हाला नाही करायचं.
पाहुणे,
फुकट दात पडले ना, देवाला काळा दिला.
बरं जाऊ दे, घ्या समजून एवढं.
हा. काय नाही, मला नाही करायचं.
म्हातारे काय वळण लावलं का नाही लेकाला तो?
नाही, पोर अशी ठेवी.
अरे चल.
नाही बाई, असं ते
माई पोर आहे ना अशी ठेवी.
नाही ना. थांबा थांबा.
काय?
आ, जाऊ.
काय? हा?
जाऊ. ए, आई चल
हा?
ए
चल चल चल.
ए, ए, रे, उठ.
ताई, थांब थांब थांब.
हात काय घालू बसली कावाची?
ए ताई, पोहे
हा?
याला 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 उठवा.
ए, उठ.
पोहे पोहे.
रताळा खातो का? हा? यायला लाज नाही वाटत.
मला ना लग्नच नाही करायचं दादा, नाही.
अगं तसं नाही झालं. काय झालं माहिती का जॉली? मला काय वाटलं, चांगलं समज आहे हलवे म्हणलं ते प्रॉपर्टी चांगली, ती बाई तिची बहीण लय चहा दुकाने बोलत होती.
असे नालायक लोक येतात दादा. कायच चांगलं. हा, मला
हा? लय मोठे त्याचं लय असं आहे.
ती एक बाई आहे ना, ती पक्की चालू दिसली दादा.
हा,
हम्म.
तिनं पुरी प्लॅन करून आली असेल, सगळे येडमटच आहे
मला लग्नच नाही करायचं.
पण त्याला लाज वाटली का?
त्यांच्या घरात.
तिला आपण 2 मिनिटं बोलायला जा दे बाबा, कोणाला पसंत आहे की नाही, बरोबर नाही? आणि तू आयला कुशल जाऊन त्याला पूर्वी विचारलं का लगेच जागा दाखव, म्हणजे आता इकडे दाखवायची जागा आहे का?
हा,
हा ना.
लग्न झालं पाहिलं, तुला काय पाहायचं ती यायचा नालायक जावा तिची का?
मला लग्नच नाही करायचं.
हा?
मला लग्नच नाही करायचं.
गायत्र्या बोकाच्या जा दे.
मी चाल, मला लग्न नाही करायचं, बोलू नका.
चला घेऊ पोहे खाऊन. बरं झालं तिला पोहे दिले नाही आपण. बरं दे.
मच्छी आहे.